नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mega bharti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर चला तर आजच्या ज्या टॉपिकला सुरुवात करणार आहे आपण त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. आता इंग्लिशमध्ये आपलं ग्रामर तर चालूच आहे. ग्रामरचे जे तुम्हाला चार ते पाच क्वेश्चन येतील म्हणजेच किती दहा मार्कांचे. त्यासोबत सोबतच व्होकॅब्युलरी पण तुमची महत्त्वाची आहे. इडम फ्रेजेस हे दोन क्वेश्चन तर ठेवलेच आहेत तुमच्या या एक्झाममध्ये, म्हणजेच किती मार्क्स झाले त्याचे चार ते पाच मार्क्स. दोन क्वेश्चन त्याचे इडम अँड फ्रेजेसचे, सिनोनम अँटोनम्स याचे दोन दोन क्वेश्चन किती झाले आठ आठ मार्क्स, म्हणजे आठ आणि ते चार बारा, असे बारा मार्क्स तुमचे या व्होकॅब्युलरीवरती डिपेंड आहेत. त्यामुळे हे याला फार महत्त्व आहे, जेवढंच ग्रामरला पण महत्त्व आहे. पण अभ्यास कसा करायचा आहे, ग्रामर किती वास्ट आहे, एवढा मोठा एवढा मोठा टॉपिक आहे ग्रामर, त्या टॉपिकमधला कुठलाही प्रश्न येऊ शकतो. पण व्होकॅब्युलरी व्होकॅब्युलरी तर तेच येते जे दरवर्षी रेग्युलर रिपीट होतात क्वेश्चन, तेच व्होकॅब्युलरीचे पुन्हा पुन्हा येतात. त्यामुळे आपण जास्त भर व्होकॅब्युलरीवर देऊ, म्हणजे तुमचे जे दहा ते बारा मार्क्स आहेत ते कुठे जायला नको, ते एकदम परफेक्टली तुमचे व्हायला पाहिजे. ते तुम्हाला पूर्ण मी सांगणारच आहे की कोणते कोणते जे idiom and phrases, synonyms, antonyms जे रिपीट होत आहेत दरवर्षी तर ते कुठले आहेत, तर तेच आपण या पार्टमध्ये बघणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ज्याही विद्यार्थ्यांनी अजूनही टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल त्यांनी जॉईन करून घ्या. म्हणजेच उद्या परवा मी जे मराठीची नोट्स टाकणार आहे, हँड रिटन नोट्स आहे, तर ती सर्वांना मिळाली पाहिजे. आणि काही आणखीही नोट्स आहेत त्या मी अपलोड करेल, तेथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याची जज जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, खाली जाऊन त्यांनी ते जॉईन करून घ्यायचं आहे तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल. तर चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. आता हे आजच्या टॉपिकचं नावच आपलं I M P idiom and phrases आहे. म्हणजे जेही काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट फ्रेजेस असतील त्या मी तुम्हाला कशा आठवण ठेवायच्या आहेत ते कोरिलेट करून त्याचा जो अर्थ आहे तो सांगणार आहे. म्हणजेच तुम्हाला यानंतर कुठल्याही एक्झाममध्ये ह्या ज्या इडम अँड फ्रेजेस ज्या आहेत मी ज्या सांगणार आहे ते तुम्ही विसरणार नाही. चला तर पहिली जी आपली फ्रेज आहे ती बघू आपण आता.
अ व्हाईट एलिफंट. आता अ व्हाईट एलिफंट ही जी फ्रेज आहे याचा अर्थ असा होतो महागडा परंतु बेकार. आता कोरिलेट कसं करायचं आहे बघा. आता अ व्हाईट एलिफंट म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, एक पांढरा हत्ती. एलिफंट म्हणजे हत्ती. हत्ती काय आहे, मोठा आहे. हत्ती मोठा आहे, खूप मोठा आहे. मग आपण त्याचा कोरिलेट कसा करू शकतो? एक हत्ती मोठा असल्यामुळे आता एखादी जर वस्तू असली ती जर महाग असली तर आपण काय म्हणतो, खूप महाग आहे. तसंच हत्ती सर्व प्राण्यांपेक्षा सर्वात मोठा आहे, म्हणून आपण हा कोरिलेट यासोबत करू शकतो, एलिफंटचा आणि महागड्याचा. म्हणजे अ व्हाईट एलिफंट, तुम्हाला यानंतर कधीही एलिफंट आलं, अ व्हाईट एलिफंट म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यात काय लाईट लागायला पाहिजे की महागडी वस्तू, बरोबर, महागडी पण ती बेकार, असा याचा अर्थ होतो. असा आपण त्याचा कोरिलेट करू शकतो. आता त्याचा इंग्लिशमध्ये जो अर्थ आहे म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये मराठीत येणार नाही, ही फ्रेज येईल, खाली चार ऑप्शन असतील, त्या चार ऑप्शनपैकी हा एक ऑप्शन असेल आणि अजूनही दोन तीन ऑप्शन असतील, ते कसे असतील मी तुम्हाला सांगतो. आता बघा, a costly but useless possession. तर हा जो ऑप्शन आहे हा याचा करेक्ट ऑप्शन आहे. A costly but useless possession म्हणजे अ कॉस्टली महागडा परंतु युजलेस बेकार आहे. आता युजलेसच्या ठिकाणी तुम्हाला ट्रबलसम पण येऊ शकते, हे पण बरोबरच आहे. या दोन्हीपैकी कुठलाही वर्ड आला याच्या अर्थामध्ये तर तो बरोबरच आहे. बरोबर आलं असेल तुमच्या लक्षात पूर्ण. अ व्हाईट एलिफंट म्हणजे महागडा परंतु बेकार. ठीक आहे, चला नेक्स्ट, इन कोल्ड ब्लड. आता ब्लडशी संबंधित हे जे तीन चार ज्या फ्रेजेस आहेत ह्या तुम्हाला आता थोड्या थोड्या कन्फ्युजिंग असतील, पण आता याचं कन्फ्युजन एकदम दूर होणार आहे तुमचं. तर cold blood, bad blood, running blood हे तिन्हीही ब्लडशी संबंधित आहेत, पण त्याचे जे अर्थ आहेत ते खूप वेगळे आहेत. म्हणजेच तुम्हाला एक्झाममध्ये जर असं आलं यापैकी कुठलं, आता ह्या ज्या आहेत फ्रेजेस ह्या फार इम्पॉर्टंट आहेत, ज्या आतापर्यंत रिपीट झालेल्या आहेत, भरपूर एक्झाममध्ये विचारलेल्या आहेत. याच नाही महाकोशाच्या तर बाकीच्या एक्झाममध्ये पण ह्या फ्रेजेस मिळा म्हणजे तुमच्याचपैकी काही विद्यार्थ्यांनी ज्या एक्झाम दिल्या असतील तर त्यांना माहिती असेल की ह्या ज्या फ्रेजेस आहेत त्या विचारलेल्या आहेत. आता आपण त्यातली पहिली बघूया, इन कोल्ड ब्लड. तर याचा अर्थ असा आहे, एखादी जर हत्या झाली तर त्यामागे काहीतरी हेतू असणे, म्हणजेच a murder done with intention. त्यामध्ये काहीतरी इंटेन्शन असेल तरच तो जी हत्या झालेली आहे त्याला आपण ही फ्रेज वापरू शकतो इंग्लिशमध्ये. आता इन कोल्ड ब्लड, थंड्या रक्तामध्ये, जे ना कोल्ड ब्लड याच्याशी आपण त्याचा थोडासा संबंध ठेवू शकतो. म्हणजे कसा, तर जर आपल्या शरीरातलं रक्त गोठलं, थंड झालं तर माणूस मरण पावेल ना, बरोबर ना? त्याचं सर्क्युलेशन होईल का? नाही. तर मग याचा आपण कोरिलेट कसं करू शकतो? कोल्ड ब्लड, थंड झालेलं ब्लड याने काय झालेली आहे, माणसाची हत्या झालेली आहे, बरोबर. आता इन क्लो इन कोल्ड ब्लड म्हणजेच a murder done with intention. आलं असेल तुमच्या लक्षात. कोल्ड ब्लड म्हटलं की थंड रक्त, थंड रक्त काय आहे, हे माणसासाठी घातक आहे. आपलं जर रक्त थंड झालं म्हणजे ते जर गोठलं तर माणूस जिवंत राहू शकणार नाही. तर दुसरी जी तिसरी जी फ्रेज आहे आपली बॅड ब्लड. आता इथे कोल्ड ब्लड तुम्ही बघितलंच आहे. आता बॅड ब्लड, बॅड हा शब्द रक्ताशी कसा कोरिलेट करायचा बघा. आता बॅड म्हणजे काय होते, खराब, खराब वस्तू एखादी. आता बॅड ब्लड म्हणजे काय आहे, खराब रक्त. त्याचा अर्थ काय होतो, रागीट स्वभाव. इंग्लिशमध्ये ज्या ज्या म्हणीचा अर्थ जो होतो तो रागीट स्वभावासाठी आपण यूज करतो. अँग्री फिलिंग, एक्झाममध्ये तुम्हाला ऑप्शन येईल अँग्री फिलिंग, तर तुम्हाला तो बॅड ब्लडसाठी टिक करायचा आहे. आता कोल्ड ब्लड, बॅड ब्लड आणि रनिंग ब्लड या दोन्ही तिन्हीपैकी तुम्ही त्याचं व्यवस्थित कोरिलेशन करायचं आहे. हां, तर चौथी आपली जी फ्रेज आहे तर ब्लड रनिंग इन कोल्ड. आता ब्लड रनिंग जे आपल्या शरीरातला जो रक्तप्रवाह आहे तो सतत वाहत असतो, वरून खाली, खालून वरती, हे तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. म्हणजेच आता याचा अर्थ काय होतो, खूप घाबरलेला, बरोबर. आता आपण जेव्हा घाबरतो, आता याचं कोरिलेशन आणि लक्षात कसं ठेवायचं आहे बघा. जेव्हा आपण घाबरतो तेव्हा काय होते, आपल्या शरीरातील जे रक्त आहे, रक्तप्रवाह जो आहे तो एकदम जोरात फ्लो होतो, हे वरून खाली. म्हणजे आपल्या जे हृदयाचे जे ठोके असतात ते पण तुम्हाला जाणवतील, एकदम जोरात सुरू होतात. जाणवत तुम्हाला माहिती असेल ना की जेव्हा तुम्ही एखाद्या साप दिसला किंवा काहीतरी कुठलीही घटना झाली एकदम अशी घाबरणारी, तर जेव्हा तुमचं तुम्ही जेव्हा घाबरता तेव्हा एकदम तुमचं ब्लड सर्क्युलेशन तर जोरात सुरूच होते, घाम पण येतोच आणि तुमचे जे हृदयाचे ठोके आहेत ते पण जोरात वाढायला लागतात. म्हणून आपण या ब्लड रनिंगसोबत आपण खूप घाबरलेला आहे असे याचं असं कोरिलेशन करून लक्षात ठेवू शकतो. त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ होतो बिकम व्हेरी फ्रायटेन. आता तुम्हाला ऑप्शनमध्ये असं येईल, त्यापैकी हे तुम्हाला टिक करायचं आहे. तर हे जे झाले चार, हे फार महत्त्वाचे आहेत. आता समोरचे बघू आपण.
हा तर नेक्स्ट ज्या फ्रेजेस आहेत आपल्या त्या बघा. पाच नंबरची जी फ्रेज आहे storm in a tea cup. Storm म्हणजे जे काय आहे वादळ. वादळ काय आहे एका टी कप म्हणजे एका जो चहा घ्यायचा जो कप असतो आपला त्यामध्ये जर वादळ आलं तर काय होईल ॲझ्युम करा. म्हणजेच त्याचा अर्थ जो आहे छोट्या गोष्टीसाठी मोठा बोंबाटा. कप काय आहे छोटा आहे, पण गोष्ट काय आहे वादळाची. वादळ त्या कपामध्ये येऊ शकते का, असा सेन्स लावायचा आहे कुठल्याही फ्रेजला आणि त्यानंतर त्याचा अर्थ काढायचा आहे. बघा तर आता स्टॉर्म इन टी कपचा अर्थ जो होता तो आपण बघितलाच. त्याचा जो इंग्लिशमध्ये जो अर्थ आहे म्हणजेच जो ऑप्शन येईल तुम्हाला तो commotion, angry, worry over a trivial matter. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण जास्तच बोंबाटा करत असतो, तर ती गोष्ट आहे. नेक्स्ट आहे फ्रेज आपली सहा नंबरची, टू स्मेल अ रॅट. तर रॅट जो आहे त्याला स्मेल आला आहे कशाचा तरी, म्हणजे त्याचा अर्थ असा होईल की कुठली तरी एखादी गोष्ट असली किंवा आपलीच चुकी असली कुठेतरी ती आपल्याला समजणे किंवा लवकर लक्षात येणे, म्हणजेच टू स्मेल अ रॅट. उंदराला जो वास आहे त्याच्या जो म्हणजे त्याचं जे खाद्य असेल कुठे ठेवलेलं, आता आपण त्याच्या चोरून घरामध्ये काहीतरी ठेवतो की जेणेकरून उंदराने खाल्लं नाही पाहिजे, पण तरीही उंदीर त्याचा शोध लावतो. तो सज्जावरती किंवा कुठेही टेरेसवरती जाऊन त्याला जो वास येतो म्हणजे त्याचा जो गंध असतो तो या प्राण्यांना लवकर येतो. म्हणूनच याचा जो अर्थ आहे तो इथे काढलेला असा आहे की चुकी कुठे आहे ते लक्षात येणे. म्हणून टू स्मेल अ रॅटचा जो ऑप्शन आहे to suspect a trick, suspect करणे, त्याला फाइंड करणे. सात नंबरची जी फ्रेज आहे to end in a smoke. To end च्या शेवटी, स्मोकिंगच्या शेवटी काय मिळते, म्हणजे जो प्रयत्न आहे तो निरर्थक असणे. आता तुम्ही सिगरेट जर पित असाल, सिगरेट पिणं झाल्यानंतर ती इथपर्यंत येते, बरोबर? इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला त्यातून काय मिळते? मला तुम्हाला सर्वांना एकच प्रश्न विचारायचा आहे, सिगरेट पिल्यानंतर माणसाला मिळते काय, म्हणजे काय फिलिंग काय होते? मला एकच गोष्ट समजत नाही आहे, जे विद्यार्थी बरेचसे मी बघतो बाहेर सराउंडिंगमध्ये आपल्या जे कॉलेजचे स्टुडंट आहेत, आजकालचा ट्रेंडच आहे तो सिगरेट. काय मिळते ते सिगरेट पिऊन? अरे नका पिऊ, त्यामुळे आपल्या हृदयाला जो कर्करोग होतो, म्हणजे जे फुफ्फुस आहे आपलं ते खराब होते, फार हानिकारक आहे ते माणसाकरिता. तुम्ही कुठलंही सिगरेट किंवा कुठलंही धूम्रपान तुम्हाला करायचं नाही आहे.
तर बघा, तर याचा अर्थ बघितलाच आपण आता. To come to nothing, no outcome, त्यातून काहीही मिळत नाही, पण आपला एक लॉसच आहे, मिळत तर काहीच नाही, पण आपणच आपलं शरीर खराब करतो. म्हणून याचा अर्थ पण आपण तोच कोरिलेट केला आहे. टू एंड इन स्मोक, निरर्थक प्रयास, नो आउटकम, काहीच मिळत नाही. आठ नंबरची जी फ्रेज आहे ॲट स्नेल पेस, जी गोगल गाय आहे ती एकदम हळू चालते, माहीतच असेल आपल्याला सर्वांना. तर त्याचाच अर्थ इथे आहे खूपच हळूहळू प्रगती करणे गोगलगायच्या पायाने. म्हणून याचा जो अर्थ आहे to do things very slowly. हे जे आहेत फ्रेजेस ते आपण फार महत्त्वाचे आहेत, आतापर्यंत विचारलेले आहेत. हा, तर नेक्स्ट फ्रेज जी आहे आपली ती बघा आता. नऊ नंबरची फ्रेज आहे बर्ड्स I view. आता जो पक्ष्यांचा जो व्ह्यू असते बघण्याचा, म्हणजेच पक्षी जेव्हा आकाशात उडतो, बरोबर, तर तेव्हा जो वरून पाहतो ना, तेव्हा तर पूर्ण आपल्या ज्या पृथ्वीला, पृथ्वी तर नाही म्हणता येणार, पण पाच दहा किलोमीटरमध्ये जेवढं अंतर आहे तेवढ्याला तर तो बघू शकतो ना वरतून. म्हणून त्याचा जो अर्थ आहे तो व्यापक दृष्टी त्याच्याशी संबंधित आहे की जे तो पाहतो तो संपूर्ण पाहतो, म्हणजेच त्याचा अर्थ जो होतो अँड ओव्हरव्ह्यू, म्हणजे संपूर्ण त्याला जे व्यापक दृष्टी आहे, परिसर त्याला पूर्ण दिसतो, म्हणून बर्ड्स I view, जो पक्ष्यांचा जो दृष्टिकोन आहे त्यांच्या डोळ्यातून बघण्याचा. दहा नंबरचं जे फ्रेज आहे ॲट the eleventh hour. आता एलेवन्थ आवर म्हणजे एलेवन्थ म्हणजे अकरा, तो अकरा आणि बारा हा जो असते तो शेवटचा घंटा असते घड्याळामधला, बरोबर. म्हणजे ॲट the eleventh hour म्हणजे शेवटच्या क्षणाला, अंतिम क्षण, शेवटच्या क्षणाला आपण जेव्हा घड्याळामध्ये पाहतो तर त्याचा जो अर्थ आहे अंतिम क्षण, म्हणजे at the last possible moment, शेवटच्या क्षणाला कुठली गोष्ट असेल ती आपण जर करायचा प्रयत्न केला किंवा एक्झाममध्ये शेवटचे जे पाच मिनटं असतात त्यामध्ये आपल्याला पाहायचं असते की आपला कुठला क्वेश्चन राहिलेला आहे. तर आपण जे पेपराचं जे प्लॅनिंग आहे, जेव्हा I card येतील तुमचे तेव्हा आपण प्लॅनिंग करूया. मी तुम्हाला सांगेल की पेपर कसा अटेम्प्ट करायचा आहे, कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे, आधी काय अटेम्प्ट करायचं आहे, याचं प्रॉपर जे प्लॅनिंग आहे ते आपण करूच. पण त्याआधी आपल्याला जो सिलेबस आहे तो कंप्लीट करायचा आहे.
त्यानंतर जे अकरावी फ्रेज आहे टू मिस the bus. तर टू मिस म्हणजे तुमची जर गाडी हुकली असेल, टू मिस the bus म्हणजेच तुम तुम्हाला जर एखादी संधी आली असेल तर ती तुम्ही गमावली आहे असा त्याचा अर्थ होतो. ॲक्च्युअल अर्थ त्याचा घ्यायचा नाही. To to miss the bus म्हणजे संधी गमावणे, टू मिस ॲन अपॉर्च्युनिटी असा त्या म्हणीचा अर्थ होतो, बरोबर. जी बारावी जी फ्रेज आहे ते बघा, स्प्रेड लाईक फायर. आता स्प्रेड लाईक फायर, आग तुम्हाला तर माहिती आहे, आगीची एक ठिणगी कुठेही जर पडली तर ती फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये पसरते. तर त्याचाच अर्थ इथे घ्यायचा आहे, आगीसारखा पसरणे. तर कुठलीही गोष्ट जर असली तर आजच्या या सोशल नेटवर्किंगमुळे व्हॉट्सॲप, फेसबुक इत्यादी या सर्वांमुळे काय झालेलं आहे की तिकडे जर दिल्लीत जर कुठली गोष्ट झाली असेल तर ती एका तासामध्ये पूर्ण भारतात फिरते. म्हणजेच आपण त्याचा काय अर्थ लावू शकतो, स्प्रेड लाईक फायर या म्हणीचा अर्थ तिथे आपण इंग्लिशमध्ये करू शकतो. आलं असेल लक्षात तुमच्या, कोरिलेट कसं करायचं आहे यासोबत तिथं, बरोबर आहे. ह्या झाल्या फ्रेज. आणखी फ्रेज बघणार आहे आपण. तर आजच्या भागामध्ये आपण पंधरा फ्रेज बघणार आहे. अशा ज्या पन्नास ज्या आहेत most important idiom and phrases त्या आपण घेऊ. तर नेक्स्ट फ्रेजेस ज्या आहेत आपल्या त्या बघा आता. तेरा नंबरची जी फ्रेज आहे हार्ड नट टू क्रॅक. तर नट्स म्हणजे काय, त्यावेळी कडधान्य असतात ते. हार्ड नट म्हणजे जो चना आहे तो आपण जेव्हा चावतो तेव्हा आपल्याला भिजवलेला नसताना कडक असतो ना, तर त्याचाच अर्थ इथे घेतलेला आहे त्यांनी हार्ड नट टू क्रॅक म्हणजेच एखादं कठीण कार्य आपण करणे. कुठलीही जर गोष्ट असाध्य असली ती जर केली तर त्या ठिकाणी हार्ड नट टू क्रॅक इंग्लिशमधली म्हण आहे. म्हणजे जे डिफिकल्ट जो टास्क आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे, त्याचा इंग्लिशमध्ये जो अर्थ आहे difficult task, hard nut to crack. चौदा नंबरची जी फ्रेज आहे to feel like a fish out of water. Fish out of water म्हणजे जेव्हा मासोळीला आपण पाण्याच्या बाहेर काढू तेव्हा ती कशी तडपते, त्यासारखं फील होणे, स्वतःला आपल्याला त्यासारखं फील होणे, like fish a fish out of water म्हणजे असुविधाजनक स्थिती. आता कुठलाही एखादा व्यक्ती जर असला, त्याला रोजची ए सीमधली सवय जर असली आणि त्याला जर उन्हामध्ये नेलं तर तो कसा करेल? खूप उन्हा जास्त ऊन असलं चौवेचाळीस डिग्रीच्या वरती तर तो कसा करेल?
ती जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनशी कोरिलेट केलं आहे ही जी म्हण आहे. To feel like a fish out of water, असुविधाजनक स्थिती, म्हणजे अनकम्फर्टेबल सिच्युएशन. आलं असेल लक्षात तुमच्या? पंधरा नंबरची फ्रेज आहे टू पास अवे. आता तुम्ही इंग्लिश न्यूजपेपर जर वाचत असाल तर या फ्रेजेसपैकी तुम्हाला जास्तीत जास्त फ्रेजेस तुमच्या रोजच्या वाचनामध्ये येत असतील. द हिंदू वगैरे कुठला जर न्यूजपेपर तुम्ही वाचत असाल इंग्लिशपैकी, तर कुठे जर मरण पावलेली व्यक्ती असेल किंवा न्यूज वाचता वाचता तुम्हाला असं आढळलं असेल की याचा मृत्यू झाला आहे, तर त्या ठिकाणी हीच फ्रेज वापरतात द हिंदू पेपरामध्ये, टू पास अवे. बघितलं असेल तुम्ही तर त्याचा अर्थ काय होतो? मृत, मरण पावलेला, मृत झालेला, डाय, त्याचा जो इंग्लिशमध्ये अर्थ आहे, बरोबर. बघा, तर हे जे इडियम अँड फ्रेजेस आहेत या महत्त्वाच्या जे पंधरा आहेत ते आपण या पार्टमध्ये कंप्लीट केलेले आहेत. अशा ज्या पूर्ण इंग्लिशमधल्या ज्या पन्नास इडियम अँड फ्रेजेस आहेत त्या आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून तुमच्या एक्झाममधले तुम्हाला जे सात ते आठ मार्क्स जे आहेत इडियम अँड फ्रेजेस आणि सिनोनम्स अँटोनम्स यापैकी म्हणजे टोटल बारा मार्क्स होतात तुमचे. दोन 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 क्वेश्चन म्हणजे सहा क्वेश्चन, सहा क्वेश्चनवरती जे बारा मार्क आहेत ते आपल्याला गमवायचे नाही आहेत. इंग्लिशचं जे ग्रामर आहे त्यावरती तर भर असणारच आहे आपला, पण तो सिलेबस खूप मोठा आहे. आपल्याला शॉर्ट म्हणजे सोप्या पद्धतीने मार्क्स कसे मिळवता येतील याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. आता हे जे मार्क्स आहेत हे आपल्या हातचे मार्क्स आहेत, हे कुठेच जाणार नाहीत, बरोबर आहे. ग्रामरमध्ये कसं खूप रूल्स आहेत, ते पूर्ण लक्षात ठेवा, ते तर आपण करूच, पण आपल्याला हे पण त्यासोबत सोबत करायचं आहे, म्हणजे जेणेकरून एक दिवस तुम्हाला फ्रेजेस, त्यानंतर ग्रामर, एक दिवस परत आपण सिनोनम अँटोनम्स, त्यानंतर ग्रामर, असं म्हणजे तुम्हाला जास्त मधामधात जर तुम्हाला हे पार्ट घेतले तर ते लक्षात ठेवण्याकरताही सु सोपे जाईल आणि तुमच्या लक्षातही राहतील. तर त्याच पद्धतीने आपण आपला सिलेबस आता यासमोर थोडा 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 जोरात पुढे नेऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर करा. एवढे जण आपण व्हिडिओ पाहत आहात पण लाईक त्या मानाने खूप कमी आहेत. आणि ज्याही विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की यासमोरचे जे व्हिडिओ येतील ते त्यांना मिळाले पाहिजेत. तर चला तर उद्याच्या कन्सेप्टमध्ये भेटूया. उद्या आपण ग्रामर ग्रामर करूया, ठीक आहे. आणि त्यानंतरच्या पार्टमध्ये परत यातले जे राहिलेले आहेत बाकीचे ते कवर करूया, ठीक आहे. चला तर मित्रांनो, बाय.